नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या या चॅनलवरती ऍडव्हान्स क्लास चालू आहे आरीवर्कचे आणि त्याचबरोबर या अगोदर बेसिक क्लास आपल्या चॅनलवरती कंप्लीट झालेले आहे. बेसिक हँडवर्क आणि बेसिक आरिवर्क हे मी तुम्हाला अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये संपूर्ण क्लास कंप्लीट केलेला आहे. त्याचे चाळीस दिवस कंप्लीट आहे आणि ते आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. सगळे तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. त्याचबरोबर आता आपला ऍडव्हान्स क्लास चालू झालेला आहे आणि याचीही सेपरेट प्लेलिस्ट आहे. तर तुम्हाला जर चॅनलवरती नाही सापडले तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर बघा, आज आपला हे जे ऍडव्हान्स क्लास आहे याचेही आपले दहा क्लास कंप्लीट झालेले आहे. आणि आज मी तुम्हाला आजचा जो हा व्हिडिओ आहे हा आपला हा जो क्लास आहे अकरावा क्लास आहे आणि यामध्ये मी तुम्हाला ही जी जरदोशी आहे, ठीक आहे, तर जरदोशीचं वर्क शिकवणार आहे. तर अतिशय सविस्तर आणि समजावून सांगणार आहे आणि कुणाला जर नसेल समजलं तर नक्की मला कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता की तुम्हाला हे समजलं नाही की कसं करायचं, ठीक आहे. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल. त्याचबरोबर आपले जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आणि त्याचबरोबर बघा, आपल्या चॅनलवरती वर्कशॉप चालू आहे. तर वर्कशॉपचा आपला कालचा पहिला दिवस होता. कालपासून वर्कशॉप चालू झालेला आहे आणि बऱ्याच ताईंनी त्यामध्ये ॲडमिशन झालेले आहे बऱ्याच ताईंचे. तर अजून कुणाला जर व हे वर्कशॉप करायचं असेल तर हे वर्कशॉप म्हणजे कशाचं आहे तेही मी तुम्हाला लगेच सांगते. तर यामध्ये मी तुम्हाला देवी शिकवणार आहे, देवी कशा प्रकारे बनवायची आहे तर त्याचं वर्कशॉप असणार आहे. तर तुम्हाला जर हे वर्कशॉप करायचं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला नंबर इथे वरती स्क्रीनवरती मिळून जाईल. व्हॉट्सअपला मला मेसेज करा. तर बघा, हे बघा, इथे मी याचे जरदोशीचे कट करून घेतलेले आहे. हे बघा, अशा प्रकारे एकसारखे तुकडे करून घेतलेले आहे जरदोशीचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हालाही एकसारखे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, तुम्हाला जर हे वर्कशॉप करायचं असेल तर सहा तारखेला परत आपला सेकंड बॅच चालू होत आहे. तर ज्यांना कुणाला वर्कशॉप करायचं आहे तर सहा तारखेला सेकंड बॅचला ॲड होऊ शकता. तर चला मग आता वेळ न घालवता इथे जरदोशीचं वर्क कसं करायचं आहे ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर हे बघा, आता इथे मी हे बघा सुईमध्ये धागा भरून घेतलेला आहे आणि हे साईडला करते आणि इथे एक सरळ लाईन खेचून घेते, ठीक आहे. हे बघा, अशा प्रकारे सरळ लाईन खेचून घ्यायची आहे. तर आता ही कपडा जो आहे तो व्हाईट कलरचा आहे आणि त्याच्यामुळे मी पेन्सिल ब्लॅक कलरची घेतलेली आहे. आणि आता हे बघा, इथे सुईमध्ये धागा जो आहे तो भरून घेतलेला आहे.
आणि हे बघा इथे बरोबर आपल्याला ही जी लाईन आहे ना आपण खेचून घेतलेली बरोबर इथनं हा धागा काढायचा आहे. आणि शक्यतो कुठलाही वर्क असो हे अरीवर्कचं त्या त्यामध्ये आपल्याला गोल्डनच धागा घ्यायचा आहे, साधा जर धागा घेतला तर. आणि आपला जरीचा जो धागा आहे ना तो पण घेतला तर आपल्याला गोल्डन कलरचाच घ्यायचा आहे. बघा इथे मी वरती काढली आणि इथे बघा बरोबर इथे खाली आपल्याला हा धा सुई जी आहे ना इथे बरोबर खाली घालायची आहे. बघा अशा प्रकारे. ठीक आहे, तुमच्या लक्षात आलं असेल अशा प्रकारे. आता इथे खाली घातली की काय करायचं आहे, आता याच्या बरोबर मध्यापासून आपल्याला परत सुई बाहेर काढायची आहे. बघा थोडंसं मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं मधनं आपल्याला हे बघा मधनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. जी आपण जरदोशीचा जो तुकडा लावला ना बरोबर तिथून आपल्याला मधनं सुई बाहेर काढायची आणि त्यामध्ये परत हे बघा परत एक तुकडा घालून घ्यायचा, बघू शकता. आणि परत आपल्याला या लाईनीवर बरोबर ही जरदोशी जिथपर्यंत जिथे संपते ना तिथनं परत आपल्याला सुई खाली घालली, हे बघा खाली घालून घ्यायची आहे. बघा बरोबर लाईनीवरतीच आपल्याला खाली घालायची आहे. आणि परत आपल्याला काय करायचं, आता परत इथं मधनंच आपल्याला सुई जी आहे बरोबर आपण जी लाईन खेचली तिथंच आपल्याला परत बाहेर काढायचं आहे. हे बघा बरोबर हे हा जो तुकडा आहे ना याच्या सेंटरला, हे बघा अशा प्रकारे. आणि परत आपल्याला तुकडा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा बघू शकता. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि परत आपल्याला इथे ही सुई जी आहे ना परत इथेच आपल्याला ही खाली घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि इकडनं परत आपल्याला मधनं काढायचं आहे. बघा आपण जो तुकडा घालतो सुई बाहेर काढतो खाली घालतो आणि जो तुकडा घालतो ना त्याच्याबरोबर मध्यापासून, हे बघा मध्यापासून मी सुई आता हा तुकडा इकडे लोटला, इथून मधनं सुई वरती काढली, कळालं असेल तुम्हाला सगळ्यांना. आणि हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे हे आपलं वर्क होतं आहे. बघा खूप सुंदर वर्क दिसतं. जेव्हा आपण फक्त जरदोशीचं वर्क करतो ना तेव्हा हे वर्क खूप सुंदर दिसतं, बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने. आता हेच वर्क आपण आपली जी अरीवरची सुई आहे तिनेसुद्धा करू शकतो. ठीक आहे, तर तिनेही असंच करायचं आहे, काही वेगळं नाही. तर तिने पण मी बऱ्याचदा तुम्हाला हे जे जरदोशी आहे कशा प्रकारे लावायचे आहे त्या सुईने पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बऱ्याच कमेंट होत्या की हात शिलाईच्या सुईने पण आम्हाला वर्क दाखवा, तर मग मी हे वर्क तुम्हाला हात शिलाईच्या सुईने दाखवत आहे. ठीक आहे, आता अशाच प्रकारे आपल्याला हे वर्क जे आहे ना हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी आता हे कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर हे बघा अशा प्रकारे हे पूर्ण आपलं वर्क जे आहे ना अशा प्रकारे झालं आहे बघा. आता हे बघा परत आता मी इथे तुम्हाला दोन तीन घेऊन दाखवते आणि गाठ देऊन घेते. तर हे बघा हे आपल्याला हे जे आपण आत्ता जो तुकडा घातलेला आहे ना तो अशा प्रकारे या बोटाने इकडे सरकून घ्यायचा आणि पहिला जो तुकडा घातलेला होता तिथनं आपल्याला सुई बाहेर काढायची बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर हा तुकडा जो आहे तो सोडून द्यायचा, हा धागा ओढायचा बघा बरोबर तो खाली जाऊन बसतो बघा अशा प्रकारे. ठीक आहे. आणि सेकंड आता आपल्याला परत घालायचा आहे सुईमध्ये अशा प्रकारे आणि तिथे पण आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे बघा. पूर्ण असा एकदम फेस टू फेस बसला की सुई जी आहे ती खाली घालून घ्यायची आणि खालनं आपल्याला बाहेर काढायचा. आणि बघा अशा प्रकारे या बोटाने साईडला करायचा आणि पहिला जो तुकडा आपण घातला होता तिथनं आपल्याला सुई बाहेर काढायची. म्हणजे हा जो पीळ आहे ना तो व्यवस्थित बसतो आणि वर्क जे आहे ते सुंदर होतं बघा अशा प्रकारे. सेम आपल्याला सगळं वर्क जे आहे ना ते असंच करायचं आहे. आणि जेव्हा आपण जरदोशीचं वर्क करतो तेव्हा खूप सुंदर हे वर्क दिसतं. आता ही ही जी जरदोशी आहे तर ही बेसिकसाठी जरदोशी आहे, ॲडव्हान्ससाठी छोटी जरदोशी असते. तर हिचंही वर्क छान दिसतं आणि जी ॲडव्हान्ससाठी असते ना तिचंही वर्क छान दिसतं, काहीच प्रॉब्लेम नाही. दोन्ही ज्या जरदोशी आहे ते छान आहे. तर जरदोशीमध्ये वेगवेगळे कलर आहे, वेगवेगळे प्रकार आहे, जाड बारीक कलर पण वेगवेगळे आहे. तुम्हाला हवे ती तुम्ही जरदोशी इथे वापरू शकता. आणि बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे जरदोशीचं वर्क कसं करायचं आहे हे शिकवलेलं आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि बघा ज्यांना कोणाला वर्कशॉप करायचं आहे देवीचं तर सहा तारखेपासून परत आपले सेकंड बॅच चालू होणार आहे. फर्स्ट बॅच जे आहे ते आता चालू आहे आणि सेकंड बॅच सहा तारखेपासून चालू होणार आहे. ज्यांना कुणाला हे देवीचं वर्क करायचं आहे त्यांनी इथे स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. तर बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, खाली गाठ देऊन पॅक करून घ्यायची आहे. इथे आपलं वर्क कंप्लीट झालं की खालच्या बाजूने आपल्याला गाठ देऊन इथे पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला जरदोशीचं असं सुंदर असं वर्क शिकवलेलं आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.